वसमतच्या शासकीय विश्रामगृह येथे सकल मराठा समाजाची बैठक संपन्न. 29 ऑगस्ट रोजी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाला बसणार आहेत. त्या अनुषंगाने वसमत येथे सकल मराठा समाजाच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली. 29 ऑगस्ट रोजी मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबई येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषणाला बसणार आहेत. त्यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाज तालुका वसमत समाज बांधव दिनांक 27 ऑगस्ट रोजी सकाळी वसमत येथून निघून अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईकडे रवाना होणार आहेत. या बैठकीत तालुक्यातील गावागावात चावडी बैठका घेऊन जास्तीत जास्त मराठा समाज बांधव मुंबईकडे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण लढ्यास पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत उपोषणास बसणार आहे. ही बैठक झाल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करण्यात आला. तसेच आजपासून सर्व गावांमध्ये जनजागृती करणार असल्याचे मराठा बांधव यांनी सांगितले. तसेच एक लाख मराठा, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जाहीर सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे सांगण्यात आले. या बैठकीत सकल मराठा समाज तालुका वसमत येथील समाज बांधव उपस्थित होते.
आज सकल मराठा समाज वसमत तालुका यांच्या वतीनं वसमत तालुक्याची एक बैठक संपन्न झाली. ही बैठक घेण्याचं कारण असं की प्रत्येक गावातून, ग्रामीण भागातून प्रत्येक मराठा तरुण म्हणा, वयस्कर म्हणा, हा स्वतःहूनच जाण्यासाठी एवढा इच्छुक झालाय की त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला लवकर निघायचं, आम्हाला जास्त तयारी करायची आणि त्यानुसार सगळ्या गावातल्याने येऊन की स्वतंत्र सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी येऊन या ठिकाणी ही बैठक संपन्न केली आणि प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक घरातील मराठा माणूस, प्रत्येक एक तरुण, एक वयस्कर असा प्रत्येक जण मुंबईला जाण्यासाठी तयार झाला आहे आणि तयारी ही अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आहे. आणि गेल्या वर्ष गेल्या <clears throat> गेल्या ज्या मुंबईला मराठा समाज गेलता त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं यावेळेस वसमत तालुक्यानं तयारी केली.